नमस्कार, Viru Kidz Education channel मध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. सर्व विद्यार्थ्यांनी माझ्याकडे लक्ष द्यायचं आहे. आपण काल अल्फाबेटिकल ए आणि small A to Z Z पर्यंत आपण काल बघितलंय पेपरच्या येण्याच्या दृष्टिकोनातून. आणि आज आपल्याला बघायचं आहे क्वेश्चन नंबर 2 हा येऊ शकतो. Match the pair, match the first letter, first of the letter. आता इथं आहे टायगर, झेब्रा, एलिफंट, इथं आहे ऑक्स. इकडं काय दिलंय? Z E O T. अशा प्रकारे इथं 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 PICTURE picture पण असू शकतात. इथं इथं चित्र पण, इथे चित्र पण काढलेले असू शकतात. काय म्हणते? Match the first of the letter. आता याच्यात काय दिलंय? आता हे आपल्याला मॅच करायचंय. इथं पिक्चर, इथं चित्र पण असू शकतं, टायगरचं चित्र असू शकतं, इथं झेब्राचं चित्र असू शकतं, इथे एलिफंटचं असू शकतं, इथं ऑक्स असू शकतं. आता टायगर, आता हे टायगरचं आपण काय केलं, स्पेलिंग घेतलेलं आहे सगळे त्याच्यात. आता हे टायगर म्हणजे काय, इथं हे मराठीत लिहून देतो मी, वाघ, हे झेब्रा, हे हत्ती, हत्ती आणि हा आहे बैल.
आता मला सांगा, इथं टायगरला कोणता कोणतं चिन्ह, कोणतं हे लेटर लागेल टायगरला? तर हे लागेल टी. टी पासून टायगर होते ना, तर हे लागेल. हे झेब्रा आहे तर कोणतं लेटर लागेल इथून? इथून लागेल झेड. हे एलिफंट आहे तर ई कुठे आहे? हे इथे आहे. आणि ओ ऑक्स कुठं लागेल? ऑक्स. अशा प्रकारे match the letter, first letter करायचं आहे. फर्स्ट लेटर म्हणजे हे टी, झेड, ई आणि ओ. इथे हे बा, टी कुठे आहे? इथे आहे. झेड कुठे आहे? इथे आहे. ई कुठे आहे? इथे आहे. ओ कुठे आहे? इथे आहे. तर या पद्धतीने आपण मॅच केलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला समजलं असेल तर याच्यावर तुम्ही प्रॅक्टिस करून उद्या यायचं आहे. हे पेपरला येऊ शकतात, त्यामुळे याच्यावर जास्तीत जास्त मॅच the pair कडे चांगल्या पद्धतीने लक्ष द्यायचं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.